चला आज गणपती बाप्पासाठी आपला काय नवीन रेसिपी चालू आहे. बाप्पासाठी प्रसादाला आज काय बनवायचं चाललंय ते पहा. असं ॲपल मस्त वरचं साल काढून छानपैकी असं घेतलेलं आहे आणि घेऊन ह्याच्यामध्ये तुपामध्ये परतून ह्याला पाणी टाकले थोडंसं बघा. आता ह्याला उकळी आलेली आहे. ह्याच्यामध्ये आता आपण साखर टाकायची. ही साखर थोडीशी विरघळली की लगेच हा रवा छान असा भाजून घेतलेला आहे आणि इकडे केळी ठेवलेली. असे छोटे छोटे असा रवा प्रसाद करायचा आहे गणपती बाप्पाला. शिरा ह्याचा लाडू, पायनॅपलचा लाडू असं मिक्स मस्तपैकी छान असे लाडू बनवूया. आणि थोडं आपल्याला दूध पण टाकायचे वरून, लगेच नाही दूध टाकायचं. आणि तूप खूप टाकलेलं ह्याच्यामध्ये, तुपामध्ये चांगला ॲपल परतून घेतलेले. तर ॲपल शिरा म्हणा, ॲपल लाडू म्हणा, काय जे रेसिपी बनव नाव ठेवून ते नाव बनते. तर याला उकळी आलेली आता. आता आपण थोडासा गॅस बारीक करून छान असा रवा टाकून घ्यायचा. आणि रवा असा ब्राऊन कलरचा भाजून घ्यायचा पूर्ण मिडियम गॅसवर, जास्त फास्ट गॅसवर भाजायचा नाही, मग टेस्टी येते. हे पहा आता छान असायला हटून घेऊया आपण. वरून नंतर हे केळ टाकायचं. तर हे पहा आता छान असं थोडीशी वरून पण साखर टाकली मी, कारण हे थोडंसं अजून असं तोंडामध्ये थोडंसं असं खरखर आवाज आला पाहिजे लाडूमध्ये, शिऱ्यामध्ये, असा प्रसादासारखा. पण पायनॅपल काहीतरी वेगळी रेसिपी. तर असा छान असा शिरा फुलला पाहिजे, लाडू बांधायला आला पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं दूध टाकून घेऊया. तर हे गरम केलेलं दूध आहे बघा, थोडंसं दूध पण टाकलं. नुसत्या दुधामध्ये पण तुम्ही बनवू शकता. थोडंसं मी पाणी का टाकलं तर थोडंसं ते सफरचंद थोडंसं चांगलं मिक्स झालं पाहिजे, त्याची टेस्ट आली पाहिजे सफरचंदाची. तर आता ह्याच्यामध्ये आपण हळूहळू आता दूध टाकले, केळी टाकून घ्यायची. केळी लगेच नाही टाकायची ह्याच्यात, कारण केळीमुळं कलर काळा काळी पडतात केळी शिऱ्यामध्ये, टेस्ट वेगळीच येते केळाने. तर असा परतू परतू घ्यायचा आणि असा फुललाय बा कसा आपला शिरा, कसा मस्त स्माईल, जास्त तुपामध्ये असा छान आणि टेस्ट आणि बेस्ट असा प्रसाद बनलाय आपला गणपती बाप्पासाठी. रोज रोज काल परवा दिवशी बुंदी, एक दिवस मोदक, अजून उकडीचं मोदक राहिल्यात, तळणीचं मोदक राहिल्यात. तर तुम्ही बी असा शिरा करून बघा एकदा, पायनॅपल शिरा. तर कलर असा कोण कोण ह्याच्यामध्ये कलर बी टाकतं, आपण कलर काय खात नाही.
पायनॅपल नाही, ॲपल.
पायनॅपल नाही, ॲपल ॲपल पायनॅपल म्हणजे अननस असतं आहे ना, दोन मिक्स असतं. तर असा झाला आपला छान टेस्टी आणि बेस्टी प्रसाद गणपती बाप्पासाठी. हे पहा कसा फुलला शिरा, कसा झाला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया उद्याच्या नवीन रेसिपीमध्ये. गणपती बाप्पा आहे तवर. बाय सगळ्यांना.